Ganpati Bappa Mangalmurti.
Morya. Morya.
तुम्हाला माहिती आहे, तुम्ही उचललेलं प्रत्येक सकारात्मक पाऊल तुम्हाला बदलत असतं. तुमच्या इच्छाशक्तीचा सातत्याने उपयोग करून आणि निर्धाराने सराव केल्यानंतर तुमचा स्वभावसुद्धा किती लवकर बदलेल ना, यावर तुमचाच विश्वास बसणार नाही. तुमच्यातलं हे परिवर्तन तुम्हाला शांती आणि आनंद देत असतं. चला, हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचं एका नवीन व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आणि कामिनीने कॉमेंट केली होती की अगं एवढ्या साऱ्या चपात्या करून ठेवल्यास वाया गेल्या असतील ना, किंवा शिल्लक राहिल्या, कारण धपाटी पाठवली आईने गावावरून. तर हो गं, मलाही खूप वाईट वाटलं की यार मी सकाळी एवढं कष्ट केले आणि एवढ्या साऱ्या चपात्या करून ठेवल्या आणि त्या आता वाया जाणार. पण नाही, मी अजिबात वाया जाऊ देणार नाही. 6 चपात्या शिल्लक होत्या, त्यातल्या 3-3.5 चपात्यांची मी आत्ता फोडणीची पोळी बनवतीये. आणि ही कशाची भाजी बनवली आत्ता तुम्हाला कळाली? तर हा आमच्या गावचा हुलगा आहे. हो, इकडे ना हुलगा म्हणून वेगळाच प्रकार असतो, बट आमच्या गावी याला हुलगा बोलतात, ज्याला श्रावणी घेवडासुद्धा बोलला जातो. तर आईनं त्याच्या शेंगा दिल्या होत्या, त्या सोलून मी रात्रीच ठेवल्या होत्या. कितीही लेट झालं तरी मी ते सोलत राहिले होते, कारण आहोंना याची भाजी खूप आवडते. आणि सकाळी बॉईल केलं म्हणजे शिजवून घेतला तो हुलगा आणि त्याची फोडणी दिली. आणि ही फोडणीची पोळी, तरीसुद्धा अजून अडीच चपाती शिल्लक आहे. आता तिचं काय करायचं, तर आहो म्हणतायत ठीक आहे असू दे शिल्लक, रात्री याची ना मस्त गूळ वेलची पावडर टाकून आपण लाडू बनवूया. म्हणजेच तो चपातीचा गूळ घालून केलेला लाडू असतो ना, तो सुद्धा आहोंना दुधासोबत खायला किंवा असाच खायला खूप आवडतो. तर चला, शेवटी चपाती मार्गी लागलेली आहे आणि मला माहिती नाही तर ती उरलेली अडीच चपाती होणार आहे तिचा लाडू की वाया जाणार आहे. शिळी भाकरी आपण जेव्हा फोडणीमध्ये बनवतो, म्हणजेच आमच्याकडे तुकडे बोलतात भाकरीचे ते, किंवा हे चपातीचे तुकडे म्हणजेच ही फोडणीची पोळी दह्यासोबत आहोंना खूप आवडते. म्हणूनच मी रात्री दही लावलं होतं आणि काय मस्त दही लागतंय ना पावसाळा असूनसुद्धा. तर असा होता आजचा आमचा ब्रेकफास्ट. तर चपाती मार्गी लागलेली आहे, चला तेवढंच समाधान.
अहो थांबा की, मला यायचंय, गाडी हवी आहे मला.
हे जे काय पाणी सांडले ना, याकडे पाहायचं नाही. आता जर का हे मी असं बोलले नसते तर नक्कीच याच्याकडे पाहिलं नसतं तुम्ही, पण आता मी असं बोलली आहे म्हणजे तुम्ही याकडंच पाहणार. <laughs> तर मी आत्ताच चेहरा धुतलाय मस्त पाण्याने. दुपारचे वाजतायत 2:30. आज आहे संकष्टी चतुर्थी आणि मी अजूनही देवपूजा केलेली नाही आहे, कारण माझं इतकं काम पेंडिंग होतं, ते सगळं काम मी लाईनअप केलं आहे. आणि सकाळचा ब्रेकफास्ट, स्वयंपाक हे तर तुम्ही पाहिलंच. आत्तासुद्धा घरामध्ये कविता येऊन सगळं घर छान स्वच्छ झाडून पुसून गेलेली आहे, भांडी धुतलेली आहेत तिने. मी आपलं डायनिंग टेबल ओटा, माझी बाकीची कामं झाली आहेत, बट मी देवपूजा आज मागे ठेवली आहे. कसं असतं हे बघा, खूप आपण देवावरती विश्वास ठेवतो, पण देवाच्या बाबतीत आपण काही करायला चुकलो म्हणून देव आपल्याला काही करतो का? तर मी अजिबात असं मानत नाही. देव हा आपला आहे, तो समजून घेतो. तू कामाला प्रायोरिटी देतेस, तू तुझ्या फॅमिलीला प्रायोरिटी देतेस, तर देव त्यातच खुश असतो. असं नाही आहे की त्याचंच वेळेवर झालं पाहिजे आणि घरच्यांचं मागं राहिले पाहिजे किंवा आपण जे काही काम करतो ते मागे राहिले पाहिजे. तर मी असं करते, बऱ्याच वेळा करते की पहिलं काम, पहिली बाकीची कामं आणि मग देवपूजा. आणि ज्या दिवशी मी लवकर उठते त्या दिवशी तर देवपूजा होतेच लवकर. तर चतुर्थी असून आज 2:30 वाजलेत, देवपूजा झालेली नाही आहे. काल सगळ्या जणींनी फुलं घेतली, मी आणि अर्चूनी फुलं नाही घेतली. मला असं वाटलं की मी आज जाईन सकाळी सकाळी आणि ताजी ताजी फुलं इथूनच घेईन, कारण तिथं थोडीफार जुनी फुलं होती, शिळी फुलं होती. पण माझ्याच्यानं आज झालं नाही, मी आता जाणार आहे. कल्पनाने मला ना दुर्वा पण आणून दिली आहे, तर मस्त दुर्वा आणि गुलाबाची फुलं वापरून मी एक हार बनवेन छान. जास्वंदाची फुलं ना इकडे भेटतच नाहीत, काय प्रॉब्लेम आहे काय माहिती. आणि मी देवासाठी ना वस्त्र पण घेऊन आली आहे, दाखवते. हे बघा, हा एक कपडा आणला आहे, कॉटनचा आहे, की जो देव पुसायला होईल. याला मी मोठा आहे बऱ्यापैकी, हे बघा बऱ्यापैकी मोठा आहे, है ना. तर याला मी 2 पार्टमध्ये कट करेन, दोनच करेन म्हणजे छान व्यवस्थित पुसायला होईल. हा 20 रुपयाचा. आणि हे असे एक ऑरेंज कलरमध्ये आणि एक रेड कलरमध्ये माझ्या देवघरामध्ये ज्या स्टेप्स आहेत ना त्या स्टेप्सवरती टाकायला होईल. मी लिटरली केस पण नाही विंचरले, जस्ट तोंड धुतलं आणि पॉन्ड्स पावडर लावली आणि लिप बाम लावला. तर लिप बाम ना माझ्या पिगमेंटेड ओठांमुळे तो तसा दिसतोय. आणि हे बघा, हा एक कलर, हे दोन्ही कलर ना ऑरेंज आणि रेड मंदिरामध्ये खूप छान उठून दिसतात. मंदिर एकदम भारी दिसतं. आणि खूप दिवसापासून अशा चांगल्या वेल्वेट टाईपच्या या छानशा कपड्याच्या मी शोधात होते आणि या एरियामध्ये ना टिपिकल तेच कपडे भेटत होते. मग मी हे दगडूशेठच्या तिथून म्हणजे मंडईतून काल मी घेतलेले आहेत. आणि अजून मला तुम्हाला काहीतरी एक खास दाखवायचं आहे.
I think so मी हे काल दाखवलेलं नाही आहे व्हिडिओमध्ये. तर या ज्या पट्ट्या आहेत अशा जेवायला बसताना टाकायच्या, माझ्याकडे ना असं काहीच नव्हतं अवेलेबल. मी काय करते नेहमी कल्पनाकडून चटई आणते तिची. म्हणजे आमची जेव्हा केव्हा सगळ्यांची सोबत जेवणाची तर पार्टी होते ना, तर चटई नेहमी कल्पनाची असते. मला आजपर्यंत चटई घ्यायची झालेली नाही आहे, <laughs> कारण ती लक्षातच राहत नाही. जोपर्यंत पुन्हा येतात सगळे बसतात तोपर्यंत लक्षात येत नाही. मग नेहमी कल्पनाची असते. तर त्यांनी बहुतेक तयारी पण केली होती की आता आम्हाला चटई गिफ्ट करायची. <laughs> त्या अगोदर बरं झालं मी हे घेऊन आली आहे. आणि ही प्रियाची कृपा आहे. प्रिया, thanks Priya, तुझ्यामुळे इतक्या छान ह्या पट्ट्या मिळाल्या. हे बघा खूप मोठी आहे, हे बघा, आणि खूप चांगल्या क्वालिटीची आहे, चांगली आहे. हे बघा मस्त ना. तर ही लुंकडमधून आणली आहे मी. Thanks का म्हणते प्रियाला. तर ही एक पट्टी फक्त आणि फक्त 150ला मिळाली आहे. म्हणजे तिथे सेल सुरू आहे लुंकडमध्ये आणि त्याचमुळं मी दोन अशा पट्ट्या घेतलेल्या आहेत. आणि 150ला एवढी चांगली क्वालिटी बेस्ट आहे ना. तर सेलमध्ये जेव्हा एखादी अशी वस्तू मिळते काय खुशी होते ना, भारी वाटतंय. तर तिला म्हटलं चल घेतेस ना, घे पटकन घे मग दोन. तर मी या दोन पट्ट्या आणलेल्या आहेत. हे बघा. अजून काहीतरी I think मला दाखवायचं तुम्हाला, बट राहू दे आता. चला मी फुलं घेऊन येते. I think त्या फुलाचा शॉप ओपन आहे की आता बंद झालं ते पण माहिती नाही. चलो.
ही फुलं मी जी काही घेऊन आली आहे ना ताजी ताजी अगदी, ही 4-5 दिवस तर आरामात जातात. रेटमध्ये मात्र खूप सारा फरक आहे. काल मंडईमध्ये कल्पनाने 50 रुपये पाव किलो घेतले आणि इथे 80 रुपये, एवढा फरक आहे. पण ठीक आहे, चला आता. आणि आता हे जे आतमधलं वॉश बेसिन आहे, सिंक आहे, सॉरी किचनमधलं सिंक आहे, ते मी स्वच्छ घासून घेतलं अगोदर, कारण आता इथे मला देव घासायचे आहेत. जेव्हा केव्हा देव घासायचे असतात तेव्हा हे सिंक मी पहिल्यांदा स्वच्छ घासून धुवून घेते. ॲक्च्युली इथे ना बाकी भांडी वगैरे काही जास्त धुतलेली नसतात, फक्त स्टोअर केलेली असतात कधी कधी, जेव्हा खूप सारी जास्त असतात भांडी तेव्हा. अदरवाईज बाहेर माझं ड्राय बाल्कनीमध्ये, ड्राय एरियामध्ये आहे सिंक, तिथेच असतात भांडी आणि भांडी तिथेच धुतली जातात, त्यामुळे इथे जास्त घाण नसते, पण तरीसुद्धा. आणि छान अशी देवांना भैया पावडर लावून छान घासून घेतलेला आहे, चकाचक निघालेले आहेत देव, बघू शकता तुम्ही.
ही इतकी सारी कामं होती आज की बाहेर जाणं, फुलं आणणं, देव घासणं, मंदिर स्वच्छ करणं आणि छान पुन्हा सागरसंगीत पूजा करणं. आणि यानंतर मला ना उकडीचे मोदकही बनवायचे आहेत. आणि म्हणूनच मी पहिल्यांदा माझी सारी कामं म्हणजेच ऑफिस रिलेटेड, यूट्यूब रिलेटेड आणि बाकी इतर सारी कामं घरातली जी काही सकाळची होती ती सारी कामं करून घेतली आणि मग दुपारी देवपूजेला घेतलं. खरं तर पहाटे उठायला हवं होतं आज, अगदी अर्ली मॉर्निंग, आणि ही सारी कामं करायला हवी होती, म्हणजेच देव घासणं, पूजा करणं. बट तुम्ही पाहिलं की काल रात्रीसुद्धा खूप मी थकले होते. हा सोमवारचा व्लॉग आहे आणि रविवारी आम्ही गेलो होतो शॉपिंगला. तर दिवसभर जे काही चाललो आम्ही शॉपिंग करताना तो थकवा, घरी आल्यानंतर पुन्हा बाकीची सारी तयारी म्हणजे ते शॉपिंग आणलेली तुम्हाला दाखवली, त्याचा व्हिडिओ बनवला. आणि ना आम्ही सगळे 3-4 फॅमिली एकत्र आलो होतो. सगळ्यांनी छान गप्पा मारल्या, चहा घेतला आणि नंतर पुन्हा आम्ही वल्लभनगरला गेलो, तिथून सामान घेऊन आलो. त्यानंतर मी शेंगा सोलत बसले, जेवणं, किचन आवरणं, बापरे केवढं सारं काल काम होतं. त्याचमुळं आज पहाटे मला उठणं नाही झालेलं.
प्रितीश, ॲपल देऊ?
काय? दे ना.
<laughs> तुला कळलं मी विचारते खरं? नेहमी नको असं म्हणणारा मुलगा दे कसं काय बोलला मला सांग. कॅमेऱ्याकडे बघून बोललास की नाही?
हा?
कॅमेऱ्याकडे बघून बोललास की नाही?
आता काय नाही.
खरं बोल, खरं बोल.
नको देऊ ॲपल.
<laughs> देऊ पेर देऊ का संत्र्याचा ज्यूस करून देऊ?
दे पेर दे. संत्र्याचा ज्यूस. हा.
खरं बोलायचं की नेहमी नेहमी असंच असतं की हा फ्रुट्सला कधीही हा बोलत नाही. फायनली माझी लावी गेलेली आहे, लावी गेलेली आहे रिटर्न. आता पैसे येतील, बरं वाटतं ना जेव्हा असं रिटर्न जातं आपलं. <laughs> किती टेन्शन मला, कधी जाणार कधी जाणार. चला फायनली आता मी घेते एकदाचे मोदक बनवायला.
मी त्याला विचारलं की संत्र्याचा ज्यूस पिणार का, पण मी चिरताना पेर आणि ॲपलच चिरलेला आहे आणि दोघांनी अर्ध अर्ध खाल्लं, म्हणजे 2 चिरले आणि मिळून खाल्लं. बघा हा गावाकडून दिलेला नारळ आहे जो मी सोललाय आत्ता आणि किती छान दिसतोय हा, एखाद्या प्राण्याच्या चेहऱ्यासारखा दिसतोय.
प्रितीश ये ना, नारळ फोडायचंय. प्रीतीने सांगितलंय की हे बघ, याला होल आहे ना, म्हणजे हे इथे डोळा आहे ना, याला होल करायचंय. हे कसं दिसतंय तुला नारळ?
चांगलं दिसतंय.
तू करणार आहेस?
कशाला ह्याला?
थांब थांब थांब, हा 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 थांब. आणि पाणी आहे, पाणी आहे त्यामध्ये. शिस्तीत शिस्तीत, लागेल हाताला.
नाही लागत.
पाणी सांडलं नाही पाहिजे. लास्ट टाइम सगळं पाणी सांडून गेलं होतं. करते ना दे. आतापर्यंत केसर काढू लागायला नाही आलास मग त्याची. एकच कर की कोणतं तरी. आता सगळीकडून ते बरोबर मग ते दोन्ही होलं यामध्ये गेली पाहिजे तर, नाही तर पाणी खाली सांडेल. हां
नाही सांगत.
खाली खाली ठेव, ठेव खाली. Thanks Preeti, इतकी छान आयडिया दिल्याबद्दल.
गावाला राहून पण हे माहिती नाही, काय उपयोग ना. नारळाच्या झाडावर चढायला येतं, बट नारळाबद्दल एवढं बेसिक माहिती नाही. चलो.
आता हे काय करते मी, तर वरती जे काही थोडीशी काही केसरं उरलेली असतात, विळतीच्या समोरच्या भागावरती आपण हा नारळ खवून घेतो, तेव्हा ना ती पुन्हा ना खोबऱ्यामध्ये पडतात, म्हणून ती पडू नये म्हणून थोडंसं ना असं जाळावरती मी धरून घेते, म्हणजे ती जळून निघून जातात. आता याला स्वच्छ धुवायचं आणि मस्त खवायला घ्यायचं. किती सारं व्याप असतं या उकडीच्या मोदकांना. आणि खोबरं असं हे ना सोलून म्हणजे काढून त्याचा काळा पार्ट काढून मिक्सरला पण बारीक करू शकतो, बट खवलेलं छान वाटतं. सगळ्यात कठीण वाटणारं काम नारळ खवणे, पण काय करणार, याच्याशिवाय उकडीचे मोदक टेस्टी बनतच नाहीत. एकच नारळ मी खवलाय, खूप सारे मोदक होतात, म्हणजे लिटरली 21 मोदक होतात याचे केले तर, कारण आपण तेवढाच गुळही त्यामध्ये ॲड करणार आहोत. आणि उकडीच्या मोदकांसोबत मी स्वयंपाक बनवते फक्त वरण आणि भात. तर एका साईडला आता मी भात लावून घेणार, त्या अगोदर मी इकडे सारण बनवते. पॅनमध्ये तूप घ्यायचं, तुपामध्ये ते खोबरं थोडंसं भाजायचं आणि त्यानंतर खसखस, वेलची पावडर आणि गूळ टाकून ते खोबरं परतवून घ्यायचं. खूप सारं पण परतवायचं नाही, मग कडक होतं ते सारण. अगदी जस्ट गूळ मिक्स झाला की लगेचच गॅस बंद करायचा आहे. मस्त लागतात हे उकडीचे मोदक. आणि आज मात्र काय झालं होतं माहिती नाही, मी किती चांगली उकड काढली होती, पण तरीसुद्धा मोदक असा बनतच नव्हता तो, म्हणजे प्रॉपर त्याच्या कळ्या पडतच नव्हत्या. फारच असं पीठ ना वसवसत होतं. I think ते खूप जुनं असणार आहे आणि मी हे विकतचं वापरलं. मला असं वाटतंय आता आंबेमोहर तांदूळ आणून ना घरीच आपण म्हणजे ते स्वच्छ धुवायचं, सुकवायचं आणि दळून आणायचं, अशा पद्धतीनं पीठ बनवायला हवं खरं तर. पण मी नेहमी जे विकत आणून वापरते ना तेच मी यावेळेला सुद्धा वापरलं होतं, पण माहिती नाही का पण आज मला खूप त्रास दिला या मोदकांनी, बनता बनत नव्हते यार हे मोदक. उकड काढण्यासाठी ज्या वाटीनं आपण पीठ मोजून घेतो ना तेवढंच त्याच वाटीनं पाणीसुद्धा घ्यायचं असतं. किंचितसं एक्स्ट्रा पाणी ॲड करायचं असतं. छान पाणी उकळलं की त्यामध्ये थोडंसं मीठ आणि एक चम्मच तूप टाकायचं आणि मग ती तांदळाची पावडर म्हणजे तांदळाचं पीठ त्यामध्ये ॲड करून गॅस चालूच ठेवायचा एक 3-4 मिनटं तरी ॲटलिस्ट, आणि ते सारं मिक्स करून घ्यायचं आणि मग झाकून अगदी बिलकुल त्यामध्ये हवा नाही गेली पाहिजे अशा पद्धतीनं ठेवून द्यायचं उकड काढण्यासाठी. नंतर मग ती थंड जरी झाली ना उकड तरीसुद्धा छान मोदक येतात. हा माझा अनुभव आहे. आज मात्र काय झालं होतं खरंच माहिती नाही, ही माझी बिलकुल चूक नाही आहे, त्या पिठाचीच चूक असणार आहे, खूप जुनं असणार आहे ते पीठ असं मला वाटतंय. पण तरीसुद्धा जमलेत, मी कसे बसे जमवलेत ते मोदक, दिसतीलच तुम्हाला पुढे.
माझ्या माहेरी बिलकुलच हे उकडीचे मोदक बनवले जात नाहीत बरं का. साध्या गव्हाच्या कणकीचे आणि खोबरं आणि गुळ घालून केलेले मोदक असतात, पण प्रचंड आवडतात सगळ्यांना. आणि तुम्ही पाहिलं आहे माझ्या माहेरच्या घरामध्येच, म्हणजे घराच्या कॅम्पसमध्येच एक छानसं गणेशाचं मंदिर आहे छोटंसं, त्यामुळे प्रत्येक संकष्टीला तिथे मोदक असतात. माझ्याचकडेच म्हणजे पूर्वी मी करायची प्रत्येक संकष्टीला आणि हल्ली होत नाही, का माहिती का. काही काही संकष्टी चतुर्थीला पिरियड्स असतात, मग राहून जातं, काहीला कंटाळा आलेला असतो, मग राहून जातं. पण मी कधीच ना कणकेचे नाही करत, केले तर मी असे ना उकडीचेच करते आणि मला जमतात सुद्धा. आणि आहोंना आणि प्रितिशला हेच उकडीचेच मोदक खूप आवडतात. मस्त तुपाची धार गरम गरम यावरती सोडायची आणि खायचे, वा काय भारी लागतात. आणि कोकणात गेल्यानंतर तर आपण प्रत्येकजण उकडीचा मोदक खातोच, मग तो 25 रुपयाला असू द्या, 30ला असू द्या किंवा 35ला असू द्या, उकडीचा मोदक खाल्ल्याशिवाय आपण कोकण सोडत नाही, हो की नाही. तर वरण आणि भातसुद्धा मी करून घेतलेला आहे इकडे, कारण नुसत्या उकडीच्या मोदकानं काही होत नाही आहोंचं. हे बघा, मी तुम्हाला म्हणत होते ना की कळी ना बनता बनत नव्हती, तो असेंबलच होत नव्हता व्यवस्थित, असं ना चिरत होतं ते पीठ, आणि मी तरीसुद्धा डबल उकड काढून घेतली बरं का, आणि तरीही हालत आहे. आणि जर का पहिल्यांदाच तुम्ही ट्राय करत असाल तर सांभाळून खूप सारा वेळ काढा याच्यासाठी, कारण खूप कष्ट लागतात या मोदकाला. हे बघा, अगदी परफेक्ट अंदाज झालाय माझा सारणाचा आणि कणकेचा, म्हणजेच काहीच वाया जाणार नाही.
जीव थकला ना तुमचा, ट्रॅफिकमध्ये थकला, माझा मोदक करून थकला.
जीव थकला. हा ना.
चला नैवेद्य दाखवूया, खाऊया आणि निघूया. अशी ना बसलीये मी इथे थकून. खरंच यार, उकडीचे मोदक करणं ना एक टफ काम आहे, खूप टफ काम. जमलं तर ठीक आहे, जमवलं मी कसं बसं. बघा 8 वाजतायत, कधीची मी कामाला लागले होते ना.
हा हा हा, मस्त फ्लेवर आहे.
छान फ्लेवर यायला लागलाय का? आवडीची विलायची टाकली. फायनली मोदक निघाले आहेत नैवेद्यासाठी. कसे बसे मी ते जमवलेले आहेत. आणि आहोंना ना मी 1001% गॅरंटी देऊन सांगते ते आवडणारच, कारण सारण टेस्टी आहे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया, मोरया.
आता बघूया की आहोंना आवडत आहेत का, कारण मला माहिती आहे त्याचं सारण, त्याची उकड खूप छान चविष्ट बनलेली आहे. फक्त तो असेंबल व्यवस्थित झाला नव्हता, चिकटपणाच आला नव्हता त्या पिठाला, एवढी डबल उकड काढूनसुद्धा. मस्त अशी ही तुपाची धार टाकली आहे.
अप्रतिम.
लुसलुशीत झालाय ना.
कसा वाटला हा व्हिडिओ नक्की सांगा. उद्या भेटेन पुन्हा एकदा एका छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. बाय.